नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी ऋतुपर्ण बोडेकर. आता मी गावच्या घरी आलो आहे आणि आता साफसफाई सुरू आहे. बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. देवाची रूम आणि आज आम्ही झाडणार आहे सर्व मिळून. तर तुम्हाला थोडं थोडं दाखवू. मंडपी आणि आम्ही साफ करणार आहे सर्व देवाची रूम. फोटोच्या माग फोटो व्हिडिओ काढ.
चप्पल
कुठं आहे
खुर्चीवर सरळ चढा, हलकी खुर्ची आहे ती.
मित्रांनो? आम्हाला हा बघा इथे विंचू दिसला,
चपलीनेच मारायचं असतो.
भिंतीवर चढलेला आहे.
हा मार जोरात मार जोरात.
मार मार त्याला.
एकदाच एका फटक्यात. अरे वा, तो
कुठे गेला?
<laughs> मारला,
नशीब बघला.
चावलाच नाही तर.
मम्मीचा मित्र इकडे कुठे आला?
<laughs> मंडपी आता झाडायचं काम चालू आहे. बाहेर आर्यन देवारा झाडतोय, पुसतोय. सोनू तू काय बसलीस? हा जा साफसफाई कर जा.
करणार मी.
मोबाईल वापरायला आलीस?
होय.
होय काय? होय.
होय, मोबाईल वापरायला लागले. हे बघा, मी मोबाईल वापरते आहे. हे हा हा नुसता रेकॉर्ड करतोय.
एक मेंबर आमचा आलेला नाही अजून,
तो येणार आहे.
तो आता येईल दुपारपर्यंत.
इनकमिंग इनकमिंग आहे तो.
भरपूर घाण झाली आहे. बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो. पावसाचं झालंय, बारीक बारीक पाऊस पडतोय.
एकच बरं रे, ते सगळे सारखं सारखं ते
इथं थांब, थांब.
ते नाही त्याच्यात.
डबा बॉक्स ना, बॉक्स भेटत असेल तिथे घेऊन वापर.
आणि सोनूला त्याच्यात बसवूया.
आपला पर्स बाजूला
हे बघा, हे गणिताचं आहे, तर आम्ही इथे वापर करतोय.
बाजूला.
हे घे. याच्या नाव गाव काय नसा, आपलं नावडीचा विषय आहे. हे बघा, हे आर्यनचं आहे. हे बघा दिवे लावलेले, हे बघा, हे बघा, हे बघा दिवे लावलेले गणिताच्या पेपरात.
राहून दे, तुझ्यापेक्षा माझं गणित चांगलं आहे. राहून दे, राहून दे.
हे आम्हाला ईश्वरच्या वर्गाला पडलेलं नाही आहे.
बोल चालू आहे तर नवीन आहे तो पण.
आणि इथे आम्ही इथे ठेवतोय, आता पेटीत ठेवतोय. म्हणजे कसं पुढच्या पुढच्या वर्षी साफसफाई करताना भेटेल तरी.
हा, कुठे आहे बटन?
तर आम्ही हे पेटीत ठेवतोय, चांगलं
लावतो
एवढं जाड ठेवतो.
जपून ठेवतो.
हा ठेव ठेव,
जाड करून ठेवतो जरा, जाड कर बाप्पा.
कुठे तिला बाहेर जाणार
हे बघा, हे असं ठेवलेलं आहे आम्ही.
जाऊन पडले.
कारण की सामान खराब होऊ नये म्हणून.
हा,
आमची लाकडाची पेटी आहे, मस्त जुनी आहे.
गाडी
कधीपासूनची आहे काय माहिती, आम्ही लहानपणापासूनची आहे आमच्या.
हे हे बाहेर ठेवतात, एक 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 ठेवायचे. हे बाजूचं शिष्य आणि ते नारळ व्यवस्थित ठेवायचं जा.
बस काय तर एवढं बस ना.
हम्म?
ए ले.
हा बस. हा बॉल आहे इकडे.
तू फुटलाय.
फुटलेला बॉल इथे काय करतोय?
तू इथं आहे.
तर आम्हाला बॉल मिळाला आहे फुटलेला. हे बघा.
थांब दाखवतो फुटलाय बघ.
सोनू, कचरा भरायला घ्यायचं.
हा फुटलाय.
व्हॉट, मीच कचरा भरायचा एवढा सगळा?
नाही मग
वाक ना जरा, वाक ना.
वा हो.
हट.
नको बाबा, वरती टाकतो
दादा काहीतरी आलंच. हा काकी बोलवते वाटतं.
जा वरती. काय करायचं? हे भरायचे. अबे थांब थांब. सोनू, ए सोनू, सोनू गायब कुठे गेली? पळाली. ये ते इथेच ठेव. ते टपात ठेव.
अक्षरात भजन लिहिलेलं आहे माझ्या काकाने लिहिलेले.
हे आणि हे कुठे होतं? वरती होतं, खाली होतं?
हे बघा, अभंग,
काय ते खाली होतं.
खाली कुठं?
गवळण
खालच्या त्या
बॉल बघूया.
सगळं लिहिलेलं आहे
हिरव्या पेटीत होता.
ते ना
मस्त सुंदर अक्षरात.
हे खाली.
धूप ठेवायचं. वाक्य कसं रे ठेवू?
हे वाक्य आहेत जे आम्ही
एवढी एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही.
ओ हो हो
काय ब्लॉगरच जशी काय
हे ठेवा.
ओ ठेवा ठेवा म्हणते आर्यनला, ठेवा म्हणते.
आणि कशाला काय काय बोला,
ए ईश्वर, चल पटापट भर पटकन.
मान दिला पाहिजे ना तुला.
हे बघ,
चला बंद करा.
झालं काय? भरलं काय पटापट?
गोड गोड बोलून सगळं करून घेते.
काय सोनू, गोडबोली आहेस?
गोड बोली.
ही ही गोडबोली आहे. लाजते तोंड
आता आता चेहरा दाखव, आता चेहरा दाखव. हा, आता बघा. ए नाही नाही, दिसला पाहिजे.
ह्याला मला असं बघायला लागतं.
थांब थांब.
दादा मी
ए पकडून टाक तिला बाहेर. एवढा सर्व कचरा आम्हाला मिळालाय. आता झाडून झालाय सर्व,
आजोबा आजोबा आमचे मारतात म्हणून
अजून बारीक सारीक काम बाकी आहे.
सोनू, तू मार खाशील माझ्या.
सोनू, तुला घाम कसा आला एवढा? हा, बिना काम करता?
काम करून काम करून
बिना उड्या कमी मारायच्या, काम केलेलंच नाही तू.
काम केलं हे बघा. ह्यांना काम करून सुद्धा घाम नाही आला. मी बघ किती काम करते.
राहून दे, आम्ही दिखावा करत नाही.